शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी परभणी येथील उपोषण मैदानावर शेतकरी पुत्राचं रातजागर आंदोलनास राष्ट्रजन किसान फाउंडेशनचे अध्यक्ष शेतकरी मित्र नितीन जाधव यांचा जाहीर पाठिंबा. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदान येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी शेतकरी पुत्राचा रातजागर आंदोलनकर्ते सोपान मोरे यांनी आगळावेगळा शेतकरी पुत्राचं रातजागर आंदोलन सुरू केले आहे. मात्र आंदोलनास मागील चार पाच दिवसापासून प्रशासनाचे पदाधिकारी किंवा इतर संघटनेचे पदाधिकारी यावेळी पाठिंबा देण्यासाठी आले नाहीत. शेतकऱ्यांना विना नियम अटीसह सरसकट कर्जमुक्ती करणे, उत्पादन खर्चावर आधारित दुप्पट भाव द्यावा, पीक विम्याच्या परळी पॅटर्नची सखोल चौकशी करा, तसेच पारवा शिवारातील शेतकरी कुटुंबावर झालेल्या हल्ल्याचा जलद गतीने तपास करून भारतीय जवान चंदू चव्हाण यांच्या मागणीची दखल घ्यावी. शेतकऱ्यांचा हा प्रश्न सोडवणं काळाची गरज आहे. राज्य सरकार, जिल्हाधिकारी साहेब, पालकमंत्री व सर्व लोकप्रतिनिधींनी तात्काळ लक्ष घालून या शेतकरी पुत्राच्या मागणी संदर्भात तात्काळ अंमलबजावणीसाठी आवाज उठवावा, असे आवाहन राष्ट्रजन किसान फाउंडेशनचे अध्यक्ष शेतकरी मित्र नितीन जाधव गोगलगावकर तसेच राष्ट्रजन आयुर्वेदिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सल्लागार, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आयुर्वेदिक डॉक्टर गोविंद कामटे सेलुकर यांच्या वतीने करण्यात आले. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.